श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण रामायण वाचत असताना त्यात आलेले काही विशिष्ट शब्द आणि त्यांचा अर्थ जाणून घेण्याचा छोटासा प्रयत्न करूया. श्री वाल्मिकी रामायणात अतिरथी हा शब्द खास करून राजा दशरथासाठी वापरला गेलेला आहे. अतिरथी म्हणजे दहा हजार महारथींबरोबर एकटाच जो लढू शकतो त्याला अतिरथी अशी उपमा दिली जाते. रामायण वाचत असताना दिव्यास्त्रे हा शब्द बऱ्याच वेळा आलेला आहे. दिव्यास्त्र म्हणजे काय, शस्त्र आणि अस्त्र म्हणजे काय यातला फरक जाणून घेऊया. सत्ताविसाव्या अध्यायात विश्वामित्रांकडून श्रीरामांना मिळालेल्या दिव्यास्त्रांची नावं आणि त्यांचं वर्णन केलेलं आहे. प्राचीन काळी वापरत असलेल्या हत्यारांचे शस्त्र व अस्त्र असे दोन विभाग केले जात असत. तीक्ष्ण म्हणजे धारदार टोक असलेला हत्याराने घाव झाला किंवा जखम करून मृत्यूला ते हत्यार कारणीभूत झालं म्हणजे त्या हत्याराला शस्त्र असे म्हणत. आणि मंत्राच्या सहाय्याने किंवा अग्नी, वायू, विद्युत, विद्युत म्हणजे वीज अशा साधनांनी चालणाऱ्या हत्याराला अस्त्र असे म्हटले जात असे. मंत्रशक्ती आणि यांत्रिक शक्ती यांनी ही अस्त्र चालवली जात असत. रामायणातल्या सदतीसाव्या अध्यायात कार्तिकेय म्हणजे स्कंद जन्माची कथा आहे. तर हा स्कंद म्हणजे शिवपरिवारातील एक देवता, ज्याला शिवपार्वतीचा ज्येष्ठ पुत्र कुमार कार्तिकेय म्हणून आपण सगळे ओळखतो. स्कंद म्हणजे याचा अर्थ अग्निदेवांनी जेव्हा गंगेच्या गर्भात त्या रुद्रतेजाला स्थापित केलं तेव्हा ते तेज गंगादेवीला सहन होईना. गंगेचं चैतन्य त्या तेजाने व्यथित झालं आणि तेव्हा अग्निदेवांनी गंगेला तो गर्भ हिमालयाच्या पार्श्वभागात ठेवण्याला ठेवायला सांगितला. म्हणजे इथे एक प्रकारे त्या गर्भाचे पतन झाले, त्याचे एक प्र एक प्रकारे तो गर्भ काढण्याची प्रक्रिया झाली. गर्भस्राव झाला, पण तरीही त्या गर्भातून जन्माला आलेला म्हणजे स्कंद म्हणून तो स्कंद म्हणून ओळखला जातो. त्यालाच महासेन, अग्निभू, विशाख, गुह इत्यादी तर सहा तोंडे असलेला म्हणून षडानन असेही म्हटले जाते. भारताच्या दक्षिण भागात सुब्रमण्यम कुमार या नावाने त्याला ओळखले जाते. हाच स्कंद आपल्याकडे स्कंदोबा किंवा खंडोबा म्हणून एक वीर पुरुष म्हणून त्याला ओळखला जातो. महासेन म्हणजे कार्तिकेय हा देवांचा सेनापती असे म्हणून त्याला महासेन असे म्हटले जाते. त्याचे वाहन मोर आहे असे समजले जाते. आता निर्घात ध्वनी असा एक शब्द आलाय. निर्घात ध्वनी म्हणजे वाऱ्यावर वारा आपटून आकाशातून किंवा उंचावरून खाली येताना जो एक प्रचंड आणि भयंकर आवाज येतो त्याला निर्घात ध्वनी असं म्हटलं जातं. महात्मा कपिल स्वयंभुव मन्वंतरात झालेला हा विष्णूचा पाचवा अवतार असे समजले जाते. कर्दम व देवहूती यांचा तो पुत्र. हे महात्मा कपिल नेहमी बिंदू सरोवराजवळच राहत असत. त्यांनी आपल्या मातेला सांख्य आणि तत्त्वज्ञानाचा उपदेश केला. प्रत्येक कल्पाच्या प्रारंभी कपिलांचा जन्म होतो असं सांगितलेलं आहे पुराणात. कपिल मुनींना मार्कंड कर्मकांडापेक्षा ज्ञानाचं महत्त्व जास्त वाटायचं. त्यांनीच पुढे ध्यान आणि तप या ज्ञानप्राप्तीच्या मार्गांचा प्रचार केला. रामायणाच्या चाळीसाव्या सर्गात महात्मा कपिल मुनींचा उल्लेख सनातन वासुदेव स्वरूप भगवान कपिल असा आलेला आहे. रामायण वाचताना पुष्कर क्षेत्र असा सुद्धा एक उल्लेख आलाय. आता हे पुष्कर म्हणजे काय, तर आत्ताच्या राजस्थान राज्यात असलेलं पुण्यप्रद असं हे ब्रह्मदेवांचं एक क्षेत्र आहे. ब्रह्मदेवांचं एकमेव क्षेत्र म्हणजे पुष्कर तीर्थ. या तीर्थक्षेत्राचे वर्णन पुराणामध्ये वारंवार केलेलं आढळतं. याला पुष्कराज असं सुद्धा म्हणतात. पद्मपुराणात याचं महात्म्य सांगितलेलं आहे.
जसा सर्व देवांचा आदिपुरुष म्हणजे पुरुषोत्तम म्हणजे भगवान विष्णू, तसेच सर्व तीर्थांचे आदितीर्थ म्हणजे पुष्कर तीर्थ असं समजलं जातं. पंचतीर्थ आणि पंचसरोवरे यात या पुष्कर तीर्थाची गणना होते. या भागात अनेक पुष्करे म्हणजे पुष्करे म्हणजे कमळांची सरोवरे आहेत, म्हणून याला पुष्कर द्वीप असे सुद्धा म्हटले जाते. असे हे पुष्करराज तीर्थ खूप पुण्यप्रद आहे. आज आपण काही विशिष्ट शब्दांची माहिती ऐकली, ती कशी वाटली ते नक्की कळवा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जय श्रीराम.